सेलगावचे आम्ही सर्व प्रतिनिधी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमामधून जेतवन संबोधी संस्कृती भवनमध्ये आलेलो आहेत. आम्हाला जेतवन संबोधी संस्कृती भवनने, ह्या ट्रस्टने तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपिता डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर ह्या पंचधातूच्या मूर्त्या दान दिलेल्या आहेत. आमचे ट्रस्टी अधिकारी माणिक पानसे सर, आम्ही रीतसीरपणे माणिक पानसरे सर यांना रीतसीरपणे आमच्या भारतीय बौद्ध महासभेचा लेटर पॅड देऊन सर्व आणि मूर्त्या आम्ही दानाच्या स्वरूपामध्ये स्वीकार करीत आहोत. माणिक पानसरे सर 2 मिनटं आम्हाला सांगतील.
जेतवन संबोधी सांस्कृतिक भवन यांच्या आमच्या कमिटीमध्ये निर्णय झाला. माननीय जेतवन संबोधी सांस्कृतिक भवनाचे अध्यक्ष माणिक बाबुराव पानसरे, मी आमच्या कमिटीमध्ये निर्णय झाला की आपल्याला शेलगाव इथं पंचशील बुद्धविहार इथे आपल्याला मूर्त्या दान द्यायच्या. तुमचा प्रस्ताव आला, पंचशील बुद्धविहाराचा प्रस्ताव आल्यानंतर सुखदेव सोनवणे आणि बाकी गुरुजी हे सगळी मंडळी शेलगावचे आलेले, त्यांनी आम्हाला, हां, तर सर्व नाव घ्यायचं. तर अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत ना?
नाही, नाही, गावाचे पंच उपासक.
पंच उपासक.
हां, आणि बौद्धाचार्य.
हां, पंचोपासक आणि बौद्धाचार्य हे इथं आले, यांना आम्ही मूर्त्या हँडओव्हर केल्या आमच्या संस्थेच्या वतीनं आणि यांना स्वीकार केला. त्याबद्दल जेतवन संबोधी सांस्कृतिक भवनानं एक निर्णय घेतला चांगला आणि आपल्या शेलगाव पंचशील बुद्धविहाराला दान देण्याचे आपण जे ठरवलं ते त्यांना एक स्वीकार केला. त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. ते इथे येऊन त्यांना हँडओव्हर केलं, घेतल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद.
साधू, साधू,
साधू, साधू.
हे दिल्याबद्दल आम्ही त्यांना रिसीर लेटर पॅड दिला. लेटर पॅड दिल्याच्या नंतर त्यांच्याकडून आम्ही रिसीर लेटर पॅड घेतो आहोत, रिसीव्ह म्हणून. आम्ही सर्व संस्थेच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्व पदाधिकारी शेलगावचे, सुखदेव सोनवणे, पंकज सोनवणे, संतोष सोनवणे, मी जिल्हा प्रवक्ता किरण सोनवणे, आम्ही रिसीरपणे सरांना लेटर देत आहोत, त्यांची पोच घेत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.